राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी आहे. अत्याचार करणाऱ्याचे हातपाय छाटून चौरंग केला पाहिजे असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलंय. यवतमाळच्या वणीमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. कठोर शिक्षेचा दरारा निर्माण झाला तर अशा घटना घडणार नाहीत असं विधान सुद्धा राज ठाकरे यांनी केलं.
ही घटना घडल्यानंतर मग लगेच सगळ्या ठिकाणी सुरू झालं. काल आता कोल्हापूरमध्ये झालं. लहान लहान मुलींवरती हे बलात्कार करतायत. ही महाशक्ती जी आहे ना, ही आज पाहिजे होती. त्या रांजाच्या पाटलाची, रांजाच्या पाटलाचा जसा हातपाय कापून जसा चौरंग केला होता ना, तसे ह्यांचे चौरंग केले पाहिजेत. घडल्यानंतर मग लगेच सगळ्या ठिकाणी सुरू झालं. काल आता कोल्हापूरमध्ये झालं. लहान लहान मुलींवरती हे बलात्कार करतायत. ही महाशक्ती जी आहे ना, ही आज पाहिजे होती. त्या रांजाच्या पाटलाची, रांजाच्या पाटलाचा जसा हातपाय कापून जसा चौरंग केला होता ना, तसे ह्यांचे चौरंग केले पाहिजेत.
राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी आहे. अत्याचार करणाऱ्याचे हातपाय छाटून चौरंग केला पाहिजे असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलंय. यवतमाळच्या वणीमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. कठोर शिक्षेचा दरारा निर्माण झाला तर अशा घटना घडणार नाहीत असं विधान सुद्धा राज ठाकरे यांनी केलं.
ही घटना घडल्यानंतर मग लगेच सगळ्या ठिकाणी सुरू झालं. काल आता कोल्हापूरमध्ये झालं. लहान लहान मुलींवरती हे बलात्कार करतायत. ही महाशक्ती जी आहे ना, ही आज पाहिजे होती. त्या रांजाच्या पाटलाची, रांजाच्या पाटलाचा जसा हातपाय कापून जसा चौरंग केला होता ना, तसे ह्यांचे चौरंग केले पाहिजेत. घडल्यानंतर मग लगेच सगळ्या ठिकाणी सुरू झालं. काल आता कोल्हापूरमध्ये झालं. लहान लहान मुलींवरती हे बलात्कार करतायत. ही महाशक्ती जी आहे ना, ही आज पाहिजे होती. त्या रांजाच्या पाटलाची, रांजाच्या पाटलाचा जसा हातपाय कापून जसा चौरंग केला होता ना, तसे ह्यांचे चौरंग केले पाहिजेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.